सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे नायपर परीक्षेत घवघवीत यश. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या अंतिम वर्षातील विद्यार्थी कुमार दत्ता जाधव, कुमार यश चव्हाण, कुमार ओंकार पाटील आणि कुमार ओंकार आलासे यांनी नायपर जीई अर्थात National Institute of Pharmaceutical Education and Research दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय पातळीवरील परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. ही परीक्षा यावर्षीच्या जून महिन्यात घेण्यात आली होती. नुकताच यावर्षीचा परीक्षेचा निकाल एकवीस जून रोजी जाहीर करण्यात आला होता. या परीक्षेत कुमार दत्ता जाधव यांनी संपूर्ण भारतातून चौथा क्रमांक, कुमार यश चव्हाण याचा एकशे तेविसावा क्रमांक, कुमार ओंकार पाटील याचा तीनशे तेरावा क्रमांक आणि कुमार ओंकार आलासे याचा एक हजार चारशे सत्त्याण्णववा क्रमांक पटकावला आहे. नायपर ही सर्वात महत्त्वाची परीक्षा असून ही परीक्षा औषध निर्माण शास्त्राच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या एम फार्मसी प्रवेशासाठी राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते. यंदाची ही परीक्षा National Institute of Pharmaceutical Education and Research या संस्थेच्या गुवाहाटी या शाखेमार्फत घेण्यात आली होती. या परीक्षेत चांगल्या मार्काने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना नायपरच्या मोहाली, हैदराबाद, हाजीपूर, कोलकाता, रायबरेली, गुवाहाटी आणि अहमदाबाद यासारख्या नामांकित सरकारी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्याबरोबरच अनेक उच्च शिक्षणाचे पर्याय खुले होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या या अग्रगण्य यशामुळे डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. तसेच त्यांच्या या यशामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या परीक्षेसाठी डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, शैक्षणिक समन्वयक डॉक्टर सतीश किलजे व सर्व प्राध्यापकांचे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. तसेच डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करून सत्कार केला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर विजय मगदूम यांनी सांगितले की या विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या मेहनतीमुळे आणि समर्पणामुळे हे यश साध्य झाले असून विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाचे नाव आणखी उज्ज्वल केले आहे. तसेच ही यशाची वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहील असे प्रतिपादन केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.